ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 111व्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक 61वा. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत मत्परः वशैः इंद्रिये यानि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. वशैः यस्य इंद्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. प्रज्ञा प्रतिष्ठित होण्याबद्दलचा हा तिसरा श्लोक आहे. अर्थ कर्मयोगी म्हणजे युक्त म्हटलेलं आहे. साधकाने त्या संपूर्ण इंद्रियांना वश करून मतपरायण होऊन राहावे, कारण ज्याची इंद्रिये वश झाली आहेत त्याची बुद्धी स्थिर असते. पहा, हा उपाय सांगतात याच्यामध्ये मतपरायण होण्याचा जो उपाय सांगतात या ठिकाणी सहज समजण्यासारखं आहे की या श्लोकाच्या मागे पुढेच कधीतरी ते योगारूढ व्हायला सुरुवात झालेली आहे. भगवंत एखादी व्यक्ती पूर्ण एकाग्रतेने किंवा त्या भूमिकेत परमात्म तत्वाचा तो जो काही भाव आहे त्या भूमिकेत पूर्णपणे जाऊन ज्यावेळेला एखादं ज्ञान द्यायला सुरुवात करते तेव्हा ती परमात्म्याचीच वाणी होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं आत्तापर्यंत जे सांगितलं ते श्रीकृष्णाने सांगितलं अर्जुनाच्या मित्राने, स्नेहाने. सुरुवात ही त्या स्नेहातून, मैत्रीतून झालेली आहे. परंतु इथून पुढे तुमच्या लक्षात येईल की साक्षात परमात्मा बोलायला सुरुवात करतो भगवान श्रीकृष्णाच्या रूपाने. याचं भाषांतर काय आहे? त्या सर्वांना संयमित करून जो माझ्यात परायण होऊन राहतो त्यास ही सर्व इंद्रिये वश झाली आहेत, त्याची प्रज्ञा स्थिर झाली आहे. सगळ्यात पहिल्यांदा या श्लोकाकडे जाण्यापूर्वी मतपर ह्या शब्दाचा अर्थ मी तुम्हाला सांगेन. हा मी जो आहे इथला तो आध्यात्मिक मी आहे आणि समग्र या अर्थाने भगवान श्रीकृष्ण स्वतःला मी म्हणतात. समग्रचा अर्थ संपूर्ण कॉस्मॉस, विश्व नव्हे, लक्षात घ्या, विश्वाच्या पलीकडेही जे आहे, ज्याच्या अंशापासून विश्व बनलेलं आहे तो शिव साक्षात ते स्वतःला समजतात. तशा त्या भावनेमध्ये ते तत्वामध्ये जाऊन, शिव म्हणजे जे नाहीच आहे, जे नाहीच आहे अशा तत्वामध्ये ते सहभागी होऊन त्या संपूर्ण तत्वाचा स्वतःमध्ये अंतर्भाव करून घेऊन ते स्वतःला मी म्हणतात. या मीचा अर्थ मतपरायण हो याचा अर्थ ज्याला आपण पारमेष्ठी म्हणतो. आम्ही आमच्या ज्या काही सामाजिक उपक्रमांमध्ये तर सातत्याने आम्ही ह्या प्रकारचा ह्या गोष्टींसाठी लोकांना आग्रह करत असतो की स्वतःचा व्यष्टीचा म्हणजे व्यक्तीचा विकास, व्यक्तीचा विकासानंतर अनेक व्यक्तींचा विकास, सामाजिक म्हणजे समष्टीचा विकास, समष्टीकडून सृष्टीचा विकास आणि सृष्टीकडून पारमेष्टीचा विकास. त्या पारमेष्टी म्हणजे संपूर्ण विश्वाच्याही पलीकडे जे अस्तित्व आहे संपूर्ण. पारमेष्टीचा अर्थ अखंड अस्तित्व. त्या अस्तित्वाशी असलेलं व्यक्तीचं नातं ह्या संपूर्ण ह्या साखळीतून तिथेपर्यंत जायचं आहे आपल्याला. तर पारमेष्टी या अर्थाने मतपर असं म्हणतात भगवंत, हे लक्षात घेतलं पाहिजे. जिथे जिथे मी म्हटलेलं आहे तेव्हा ते साक्षात परमात्मा या अर्थाने, म्हणजे परमात्म्याशी परमात्मा परायण व्हा म्हणून सांगतात, आत्मवान म्हणून व्हा म्हणून सांगतात. आत्मा आणि परमात्मा वेगळा नाही म्हणून सांगतात. आत्मा म्हणजे शरीर नव्हे, या शरीराचा शरीरी, या देहाचा देही, या देहाचा जो संचालक आहे, जो निघून गेल्यानंतर या देहाचा काहीच अर्थ राहत नाही, त्याची विल्हेवाट लावतात, ते तत्व लक्षात घ्या. ते आत्मवान व्हा म्हणून सांगतात जिथे जिथे मत्पर हा शब्द आलेला आहे तिथे तिथे. आपल्या डोळ्यासमोर चटकन भगवान श्रीकृष्णाची मूर्ती येते, शंखचक्रधारी, गळ्यामध्ये तुळशी माळ घातलेली, मुकुटधारी, मोराचं पीस वगैरे. आणि तो देह आहे हे समजलं पाहिजे. तो श्रीकृष्णाचा देह आहे आणि तो नष्टही झाला, निर्माण झाला आणि नष्टही झाला. जे निर्माण झालं आणि नष्ट झालं त्याची पूजा करायला सांगत नाहीत. हां, त्या सगुण रूपामध्ये सुद्धा परमात्म्याचं दर्शन होत असेल तर निश्चितपणाने ते निर्गुणच आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. निर्गुण सगुण त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहे हेही लक्षात घेतलं पाहिजे. परंतु सगळीकडे मग तो दिसत नसेल, त्या एकाच मूर्तीत दिसत असेल तर तो विशिष्ट विशिष्ट अद्वैत झाला, तो अद्वैत नव्हे. एकाच मूर्तीमध्ये परमेश्वराचं दर्शन होणं, सर्वत्र दर्शन न होणं हा दोष आहे हे समजलं पाहिजे अध्यात्माच्या दृष्टीने. कदाचित भक्तिमार्गाच्या दृष्टीने ते श्रेष्ठत्व असेल, पण भक्तिमार्ग परमात्म्यापर्यंत जर नेत नसेल तर तो अपुरा आहे, लक्षात घेतलं पाहिजे. तर ह्या पारमेष्टी संदर्भामध्ये मत्पर असं म्हटलेलं आहे. व्याख्या अशी आहे की जी इंद्रिये मनाला जबरदस्तीने हरण करणारी आहेत त्या सर्वांना वश करून, अर्थात सावध राहून त्यांना कधीही विषयात विचलित होऊ न देता स्वतः माझ्या परायण होऊन राहावे. सुरुवातीच्या श्लोकांमध्ये काय झालं? आत्मवान भव अर्जुना, अर्जुना आत्मवान हो म्हणून सांगितलं, आत्म्याचं पारायण कर म्हणून सांगितलं. इथे तोच अर्थ आहे, लक्षात घ्या. आत्म्यात आणि परमात्म्यात कुठलाही फरक नाही. तात्पर्य, जेव्हा साधक इंद्रियांना वश होतो तेव्हा त्याच्या मनात आपल्या शक्तीचा अभिमान असतो.
आता इथे युक्त या शब्दाचा पुन्हा एक अर्थ लक्षात घेतला पाहिजे. युक्त म्हणजे समतायुक्त बुद्धीनी स्वधर्माचं पालन करण्यामध्ये युक्त. समता म्हणजे काय? सुख दुःख समय कृत्वा लाभालाभव जयाजय. स्मरण करून देतोय तुम्हाला, ज्यांनी सुख आणि दुःख समान केलेलं आहे, लाभ आणि अलाभ समान केलेला आहे, जय आणि पराजय समान केलेला आहे. तुम्ही तुमच्या कर्तव्याचं स्वधर्माचं पालन करताय. जसं की मी माझ्या वकिलीच्या व्यवसायात हा स्वधर्म मानलेला आहे, कुटुंबाचं, परिवाराचं, मित्रपरिवाराचं कल्याण हा स्वधर्म मानलेला आहे आणि मग त्यातून विश्वकल्याण. खूप सोपा स्वधर्म आहे. व्यासाने शिकवलं आपल्याला की परपीडेला कारणीभूत होऊ नका आणि परसेवेला कारणीभूत व्हा. त्याचा स्वीकार केलेला आहे. ते पालन करत असताना स्वधर्म, त्या स्वधर्माचं पालन करत असताना यश येऊ दे अपयश येऊ दे, सुख होऊ दे दुःख होऊ दे, लाभ होऊ दे अलाभ होऊ दे, जय होऊ दे पराजय होऊ दे, ते सगळं समान करून ज्यांनी टाकलेलं आहे ती बुद्धी, त्या बुद्धीने युक्त म्हणतात. युक्त तानी त्या संपूर्ण सर्वांनी संयम्य मत्परायण आसित राहावे. आसित म्हणजे आश्रित नव्हे, आसित म्हणजे विद्यमान, बसलेला ठामपणे, जसा पर्वत एखाद्या ठिकाणी आसित असतो तसा ठाम राहावं त्यांनी. खूप सुंदर शब्दांचं भगवंत त्याची निवड करतात पहा शब्दांची. तानी सर्वांनी संयम्य युक्त आसित मरप, युक्त आसित मत्पर. तो आत्मवान झालेला आहे, तो माझ्या त्या पारमेष्टीमध्ये आहे. म्हणजे आता तो आत्मवानाच्याही पलीकडे जाऊन परमात्मा तत्वामध्ये तो तसा युक्त होऊन स्वधर्माचं पालन करताना समतायुक्त होऊन विद्यमान झालेला आहे तो. त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित आहेत म्हणतात पहा. तर हा प्रज्ञा हा खूप सुंदर शब्द आहे. आपण प्रज्ञ शब्दाबद्दल ऐकलं की सूक्ष्म ज्ञानामध्ये स्थिर झालेला, आणि प्रज्ञा याचा अर्थ जसं जे ब्रह्मर्षी विश्वामित्र आहेत त्यांनी ह्या प्रज्ञेबद्दल सांगितलेलं आहे पहा. खूप संशोधन आणि इतके संशोधक वृत्तीचे होते की प्रतिसृष्टी निर्माण केली आणि आपल्यासाठी एक असा विलक्षण जो धर्मातीत सगळ्या संप्रदायांच्या पलीकडे जाणारा आणि आपल्याला जगायला समर्थ करणारा, आपण निवड करावी या पद्धतीचा आपल्याला अधिकार देणारा तो श्लोक त्यांनी गायत्री मंत्राच्या रूपाने दिला की ओम भूर्भुवस्वः तत्सवितर्वरेण्यम भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात. धियो यो नः प्रचोदयात, बुद्धी चांगल्या मार्गात, प्रचोदयात म्हणजे उगम पाहू दे, तिचा उदय होऊ दे चांगल्या मार्गामध्ये.
तू सगळ्यांचं निर्मिती करणारा आहेस. परमेश्वराला म्हटले ओम भू भुव, स्वतःच स्वतःची निर्मिती करणार आहेत. स्वाहा म्हणजे स्वरूपच आहेस तू. तत् सुवितुर्वरेण्यम, तू सूर्यासारखा, सुवितू म्हणजे सूर्य, सूर्यासारखा वरदायी आहेस तू. तत् तू सुवितुर्वरेण्यम, सूर्यासारखा वरदायी आहेस. हे भगवत धियो यो नः प्रचोदयात, हे देवा आमची बुद्धी चांगल्या मार्गात उदयित कर, ती चांगल्या मार्गात उगवू दे. असं विश्वकल्याण करणारी कोणतीही अशी प्रतिज्ञा नाही. पहा, भगवंताकडे मागणं काय मागितले, तशा प्रकारची बुद्धी इथे तशी ती बुद्धी होते, प्रज्ञा प्रतिष्ठित होते. त्या बुद्धीचा विचार इथे भगवंतांनी केलेला आहे, जी गायत्रीमध्ये सांगितलेली आहे की तशा पद्धतीने चांगल्या मार्गात आपण इथे राष्ट्रऐक्य व्यासपीठच्या जे काही लोगो आहे त्याच्यामध्ये सुद्धा आपण ती प्रतिज्ञा केलेली आहे. कर्तव्य नावाचा जो शब्द आहे जगातल्या कोणत्याही भाषेत नाही. तिथे म्हटलंय की आनो भद्रः कर्तवो यंतु विश्वतः, विश्वातून सगळे कर्तव्य म्हणजे कृतिशील विचार, नुसता विचार नव्हे, ज्या विचारांना कृतीत आणता येईल असे विचार आमच्यापर्यंत येवोत असं मानणारी जी बुद्धी आहे तिला प्रज्ञा म्हटलेलं आहे. पहा, ती प्रज्ञा प्रतिष्ठित होते म्हणून सांगतात भगवंत, ज्याला इंद्रिय वश आहेत, जो इंद्रियांना वश आहे नव्हे, ज्याला इंद्रिय वश आहेत. हे हाताची मूठ असते ना, ही जशी बंद करता येते आणि ज्या सहजतेने उघडता येते त्या सहजतेने तो आपल्या इंद्रियांचा उपयोग स्वधर्माच्या पालनासाठी करत असतो. अशी त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित होते. जेव्हा नको तेव्हा कासवासारखी तो मूठ बंद करून घेतो, साई इंद्रिय आत घेतो, चार पाय, डोका आणि शेपूट, आणि जेव्हा हवं आहे तेव्हा ते मूठ उघडतो. असं वश आहे त्याला, त्याच्या नियंत्रणात आहे त्याचं इंद्रिय प्रत्येक. या पद्धतीने जगणारा त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित झालेली आहे म्हणतात भगवंत. तात्पर्य, जेव्हा साधक इंद्रियांना वश करतो तेव्हा त्याच्या मनात आपल्या शक्तीचा अभिमान असतो की मी इंद्रियांना आपल्या वश केले आहे. हा अभिमान साधकाची उन्नती होऊ देत नाही आणि त्याला भगवंतापासून विन्मुख करतो. म्हणून साधकाने इंद्रियांचे संयमन करण्याविषयी कधीही आपल्या शक्तीचा अभिमान करू नये. मुळात शक्तीने इंद्रिय वश होत नाहीत, समतेने वश होतात हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा मार्ग मुळात आधीच सांगितलेला आहे. त्या इंद्रियांनी, त्याच्या त्या कार्याने इंद्रियांच्या सुखी किंवा दुःखी व्हायचं बंद करा, आनंदी राहा म्हणून सांगतात. सोपा उपाय सांगितलेला आहे. सुख आणि दुःखाच्या पलीकडची ही अवस्था आहे आनंद.
म्हणून साधकांनी इंद्रियांचे संयमन करण्याविषयी कधीही आपल्या शक्तीचा अभिमान करू नये, त्यात आपल्या प्रयत्नाला कारण मानू नये, तर केवळ भगवत कृपेलाच कारण मानावे की मला इंद्रियांच्या संयमात जी सफलता मिळाली आहे ती केवळ भगवत कृपेनेच मिळाली आहे. अशा प्रकारे केवळ भगवंताला शरण गेल्याने त्याचे साधन सिद्ध होते. येथे मतपरहा म्हणण्याचे तात्पर्य मानव शरीराचे मिळणे, साधनात रुची होणे, चित्त साधनात लागणे, साधनाचे सिद्ध होणे, हे सर्व भगवंताच्या कृपेवरच अवलंबून आहे. मी कायम म्हणत असतो, संयोग नसतो, योगायोग नसतो, एखादी गोष्ट अपघाताने होत नाही, ती सगळीच भगवंताची कृपा असते, ईश्वराची कृपा असते, परमात्म्याची कृपा असते. कृपा आहे पहा, परंतु अर्जुन व्हावं लागतं. ती कृपा व्हावासाठी परमात्म्याला निवडावं लागतं. निवडल्यानंतर कृपा व्हायची राहत नाही, लक्षात घ्या. म्हणजे कृपा होणं ही कृपा असेल तर त्याच्याही मागे आपलं कर्म आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. भगवंताची निवड करणं, इतर कोणत्याही वस्तूच्या पुढे परमात्मा ठेवणं ही ती निवड आहे. तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात, परंतु अभिमानामुळे मनुष्याचे इकडे लक्ष कमी जाते. कर्मयोगात तर कर्म करण्याचीच प्रधानता असते, तो त्यात आपलाच पुरुषार्थ कारण समजतो. म्हणून भगवंत विशेष कृपा करून कर्मयोगी साधकासाठीही आपल्या परायणतेविषयी म्हणत आहेत. एक लक्षात घेतलं पाहिजे की इथे जन्मसुद्धा अपघाताने आहे, त्याच्यात आपलं कुठलंच कर्तृत्व नसतं, कदाचित आईवडिलांचंही नसतं आपल्या कर्तृत्व. लक्षात घ्या, निसर्ग नियमाने ह्या गोष्टी होत असतात आणि तेच संस्कार जे आपल्या गुणसूत्रातून आले ते पूर्वसंचित आहे सगळं. अनंत लक्षावधी पूर्वजांपासून आपल्याकडे एक आपलं जे काय आहे ते एक स्वभाव आपल्याकडे आलेला असतो. तो आपला न मानता त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे इंद्रियांशी संबंध विच्छेद करणं आहे. इंद्रियांना इंद्रियांचं काम करू दे, पण कालांतराने लक्षात येईल की ते मतपर झालेले आहेत इंद्रिय सगळी, ती त्या परमात्मा तत्वामध्ये इंद्रिय, कारण ती त्याचाच भाग आहे, लक्षात घेतलं पाहिजे. असतसुद्धा सतमधूनच निर्माण झालेलं आहे, म्हणून असतचा नियम सांगतात की ते निर्माण करता येत नाही, ते रूप बदलत राहतं. सतमध्ये रूप बदलणंसुद्धा नाही. अशी एक वस्तू आहे जी विज्ञानाला जे सत असत सापडलेलं आहे त्याच्याही पलीकडचे आहे. असतमध्ये सातत्याने त्याच्याबद्दल म्हटलं जातं ना, energy cannot be created, energy cannot be destroyed, it changes its form. पण एनर्जीसुद्धा असत आहे, कारण ती फॉर्म बदलत राहते. सत ही एक अशी वस्तू आहे जी ती फॉर्मसुद्धा बदलत नाही, उलट पक्षी फॉर्मशिवाय अस्तित्वात आहे.
कुठल्याही स्वरूपाशिवाय अस्तित्वात असलेली वस्तू, तिला संस्कृतमध्ये शब्द आहे शिव. शिव. या शिवाबद्दल सांगतात, आम्ही ते स्वीकारलेलं आहे, त्याच्या पलीकडे काही नाही. भगवद्गीतेत सुद्धा शेवटी अर्जुनाला भगवान श्रीकृष्ण सांगतात, आता त्या ईशाला सगळं अर्पण कर. तिथे ते मत्पर म्हणत नाहीत, समजून घेण्यासारखं आहे. योगारूढ होऊन खाली, हे सगळीच उदाहरणं गीतेमध्ये आहेत. हा प्रवास लक्षात घेतला पाहिजे. ज्यावेळेला ते साक्षात शंभू महादेव होतात, श्रीकृष्ण शिव होतात, ईश्वर होतात, परमेश्वर होतात, तेव्हा त्यांनी सांगितलेलं ज्ञान आपण आता ऐकायला सुरुवात केली. आणि जेव्हा ते योगारूढ होऊन खाली उतरतात, पुन्हा कृष्ण होतात, तेव्हा म्हणतात त्या ईशाला अर्पण कर. आहे 18व्या अध्यायात स्पष्ट श्लोक आहे तसा. आपल्याला तिथेपर्यंत पोहोचायचं आहे. भगवंताला परायण होण्याचे तात्पर्य केवळ भगवंतातच महत्त्वबुद्धी असावी की भगवंतच माझे आहेत आणि मी भगवंताचा आहे, संसार माझा नाही आणि मी संसाराचा नाही. असतो संसार, मनात विचार असतात, विचारांचं काहूर असतं, पण हे माझे नाहीत हे समजणे इतकं शहाणपण, अशी बुद्धी, अशी प्रज्ञा आपल्याला पाहिजे. नसावी असं वाटतंय का? कुठल्याही बाह्य गोष्टींनी आपले विचार ट्रिगर होतात. आतून सुद्धा आपल्यावर संस्कार जे पूर्वजन्मीचे आहेत, अनेक जन्मांचे आपल्या पूर्वजांकडून आलेले, त्याच्यातून सुद्धा त्या चिंतनातून, त्या संचितातून आपले विचार ट्रिगर होतात. आपण त्याच्यावर स्वार होतो. बुद्धी जर शाबूत असेल, प्रज्ञा जर अशी प्रतिष्ठित झालेली असेल, ती म्हणते अरे ह्याचा काहीच उपयोग नाही, यांनी तुझ्या आयुष्यातला मौल्यवान वेळ तू वाया घालवतोयस, या विचारांचा तुला काहीही उपयोग नाही, स्वधर्मपालनासाठी उपयोग नाही, तुझ्या आयुष्याचं कल्याण करण्यासाठी उपयोग नाही, तुझ्या परिवारासाठी उपयोग नाही, तुझ्या मित्रपरिवारासाठी उपयोग नाही. व्यवसाय करत असेल तर तुझ्या अवलंबून असणाऱ्या लोकांवरती सुद्धा त्याचा काही परिणाम होणार नाही चांगला. तर अशा विचारांवर आरूढ होऊन ते शरीरापासून मन दूर करून सगळ्या दुनियाभर, विश्वभर भटकण्यात काही अर्थ आहे का? भूत म्हणजे काय? तेच आहे जे मनाला शरीरापासून दूर करतं. तो विचार त्या प्रज्ञेनी, प्रतिष्ठित झालेल्या प्रज्ञेनी ते मन शरीराबरोबरच राहतं हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून खूप सूक्ष्मतेने ते त्याची प्रक्रिया सांगतात. वशेही यसे इंद्रियाणी, तो अशी इंद्रिय आपली म्हणजे मुळात मन आणि मनाचं काम हे आहे विचार करणं, मनन करणं. तसं प्रत्येक इंद्रियाचं वेगळं काही ना काहीतरी काम आहे. ते बाहेर ज्यावेळेला प्रवास करत असतं त्यावेळेला ते मन असतं आणि त्याला तुम्ही शरण जाता त्या मनाला, तेव्हा ते उलटं होतं, नम होतं. त्याला नमस्कार करता तर ते आतल्या बाजूनी त्याचा प्रवाह उलटा होतो. लक्षात घ्या, बाहेरून आत येणारी जी धारा आहे तुमचे व्हायब्रेशन्स ज्यावेळेला आतून बाहेर जायला लागतात आणि आत्म्यातून त्याचा प्रकाश बाहेर सगळ्या जगामध्ये पसरायला लागतो तेव्हा ती धारा राधा होते. त्या राधेची आराधना ह्या कृष्णाने केलेली आहे. म्हणून त्याचं मन कधी बहिर्गामी नव्हतं कृष्णाचं, लक्षात घेतलं पाहिजे. राधा हे यंत्र आहे, राधा ही साधना आहे, राधा ही व्यक्ती नव्हे. हे आपल्या लक्षात आलं तर राधेचं महत्त्व लक्षात येईल आपल्या. राधा नेमकी कोण आहे आणि कृष्णाने तिची साधना केली, तिच्यावर प्रेम केलं, तिची भक्ती केली म्हणजे नेमकं काय हे अनुभवानी कळतं. डोळे बंद केले ना की सगळं दिसतं, गैरसमज होत नाहीत. भगवंत आहे तो. 16,108 स्त्रियांचा भोगता स्त्री लंपट वगैरे नव्हे. जिभा झडून जातील असा विचार करणाऱ्यांच्या. त्यातलं अध्यात्म समजून घ्या. कर्मयोगाचे प्रकरण असल्याने येथे भगवंतांनी कर्मयोगानुसार उपाय दाखवावयास पाहिजे होता, परंतु गीतेचे अध्ययन केल्यास असे दिसून येते की साधनाच्या सफलतेत केवळ भगवतपरायणताच कारण आहे. म्हणून गीतेत भगवतपरायणतेचा फार मोठा महिमा वर्णन केला गेला आहे. जसे जेवढे म्हणून योगी आहेत त्या सर्व योग्यांपैकी श्रद्धा प्रेमपूर्वक माझे परायण होऊन जो माझे भजन करणार आहे तो श्रेष्ठ आहे, असं 6व्या अध्यायात 47व्या श्लोकात म्हटलेलं आहे. वशेही यसे इंद्रियाणी तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. पूर्वी 59व्या श्लोकात भगवंतांनी म्हटले आहे की इंद्रियांचा विषयाशी संबंध विच्छेद झाला तरी स्थितप्रज्ञता नसते. आता हा विषय वेगळा आहे, प्रज्ञा प्रतिष्ठित होणे वेगळं आणि स्थितप्रज्ञा म्हणजे स्थितप्रज्ञ होणं, सूक्ष्म ज्ञानात स्थिर होणं वेगळं, हे लक्षात घेतलं पाहिजे. अर्थात त्याचा दोन्हीचा उद्देश मात्र एकच आहे, समता प्रतिष्ठित करणं आणि त्या समतेचा उपयोग स्वधर्मपालन करत असताना करणं. स्वधर्मपालन करत असताना सिद्धी हो अथवा असिद्धी हो, काय म्हटलं, योगस्थ कुरुम कर्मणी संगम त्यक्त्वा धनंजय. सिद्ध सिद्धी हो, सिद्धी किंवा असिद्धी समभूत्वा, सिद्धी होऊ दे नाही तर असिद्धी होऊ दे, ते कर्तव्याचं पालन करत असताना समभूत्वा, समान राहा. असं समत्व जर तुझं तू प्राप्त केलंस तर समत्वम योग उच्यते, त्या समत्वालाच योग असं म्हणतात. तो योगी आहे ज्यांनी हे समत्व प्राप्त केले. कोणताही परिणाम अंतःकरणात होत नाही, आत काहीच घडत नाही. समुद्राचा वरचा जो पृष्ठभाग आहे लाटां त्याच्यामध्ये वाऱ्यांनी किंवा बाह्य गोष्टींनी थयथयाट चालू असतो, तिथे अंतरंगात काहीच होत नाही समुद्राच्या. खूप उदाहरणं निसर्गात तशी दिलेली आहेत आपल्याला, समोरच आहेत आपल्या.
तसं राहणारा, तर त्याच्याविषयी इथे म्हणतात. पूर्वी 59व्या श्लोकामध्ये भगवंतांनी म्हटले आहे की इंद्रियांचा विषयांशी संबंध विच्छेद झाला तरी स्थितप्रज्ञता नसते. आणि या श्लोकात म्हणतात की ज्याची इंद्रिये वशमध्ये आहेत तो स्थितप्रज्ञ आहे. पण इथे काय म्हटले, त्याची प्रज्ञा प्रतिष्ठित झालेली आहे. त्याच्याबद्दल सविस्तर बोललो आहे मी. याचे तात्पर्य येथे म्हणजे दुसऱ्या अध्यायात 59व्या श्लोकामध्ये इंद्रियांचा विषयांशी संबंध विच्छेद झाला तरी अंतःकरणात रसबुद्धी राहते म्हणून इंद्रिये वश नाहीत, परंतु येथे स्थितप्रज्ञ पुरुषाची इंद्रिये वशमध्ये आहेत आणि त्याची रसबुद्धी निवृत्त झाली आहे, म्हणून इंद्रियांचा विषयांशी संबंध विच्छेद झाल्याने तो स्थितप्रज्ञ होईलच हा नियम नाही, कारण त्यात रसबुद्धी राहू शकते. परंतु हा नियम आहे की स्थितप्रज्ञ झाल्यास इंद्रियवश होतीलच. म्हणजे तुम्ही समान झालात, बुद्धी तुमची सूक्ष्मज्ञानात स्थिर झाली की हे आपलं नाही आहे, आत्मा आणि परमात्मा एकच आहे, आपण आत्मवान आहोत. शरीर, बुद्धी, मन, अहंकार, इंद्रिय सगळी हे पर आहे आणि आपण त्या सगळ्याचा संचालक आहोत काही काळापुरता. अर्जिनॉमिक्स नावाच्या माझ्या पुस्तकात हे वाक्य आहे, we are human being for some time, we are spiritual beings forever. आपण आध्यात्मिक अस्तित्व म्हणून कायम होतो आहोत आणि राहणार आहोत. अनुभूती आल्यानंतर हे समजेल सगळं. पाहिलं नाही तर कसं कळणार आपल्याला? हा सहज विषय आहे. ज्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात त्या नाकारण्याचा आपला स्वभाव आहे, वाईट आहे तो. अनेक साधू संतांनी या गोष्टीचं वर्णन केलेलं आहे. पहा, ते सगळे खोटे होतील जर तुम्ही असे वागायला लागलात तर. जाणून घ्या त्यांनी तसं का सांगितलंय. आणि सगळ्यांच्यामध्ये एक वाक्यता आहे, मांडण्याची पद्धत वेगळी असते. विप्रहा बहुधा वदंती एको सत्यम, एकच सत्य आहे गोष्ट की परमात्मा सर्वत्र आहे. आत बाहेर जे असत म्हणून दिसतंय, जे परमात्मा नाही असं वाटतंय त्यातही परमात्मा आहे. हे सत्य सगळ्या साधू संतांनी बहुधा वदंती वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मांडलेलं आहे ते, पण म्हणून ते वेगळं वेगळं होत नाही. पहा, विविधता तर सृष्टीमध्ये केवढे, नुसता हिरवा रंग असं तुम्ही म्हटलं आणि सहज आजूबाजूच्या झाडाझुडपांकडे नजर टाकलीत तर सहज लक्षात येण्यासारखं आहे की त्या हिरव्या रंगात लाखो शेड्स तुम्हाला दिसून येतात. म्हटलं तर एकच हिरवा रंग, तर सृष्टीमध्ये किती वैविध्य आहे पहा. त्यामुळे त्याच्या वर्णनामध्ये वैविध्य येणं हे साहजिक आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
परिशिष्ट भाव असा आहे की कर्मयोगाच्या साधकांसाठीही भगवंताने मतपरह पदाने आपणाला परायण होण्याविषयी म्हटले आहे. ही भक्तीची विशेषता आहे, कारण भगवत परायण झाल्याविना इंद्रियांचे संपूर्णपणे वश होणे कठीण आहे. कर्मयोगात त्याग आहे, त्यागाने शांती सुख प्राप्त होते, परंतु हे प्राप्तीचे सुख नव्हे तर दुःख म्हणजे अशांती मिटण्याचे सुख आहे. परंतु भक्तीत प्राप्तीचे सुख मिळते, म्हणून भक्तीचे म्हणजे प्रेमाचे सुख मिळाल्याविना इंद्रिये संपूर्णपणे वश होत नाहीत. दुसरी गोष्ट अशी आहे की कर्मयोगात तर अत्यंत वैराग्य आल्यास इंद्रिये वश होतात, परंतु भक्तीत मात्र भगवतपरायण झाल्यामुळे थोड्या वैराग्यानेही इंद्रिये सुगमतेने वश होतात, म्हणून भगवंताने मत्तपर पद दिले आहे. या ठिकाणी प्रज्ञा संपूर्णपणे इंद्रियांच्या कार्याविषयी हे आपलं नाही अशी स्थित होणं आणि ती परमात्म्यामध्ये स्थित होणं, त्यानंतर तेव्हा ती प्रज्ञा प्रतिष्ठित होते हे समजून घेतलं पाहिजे. अर्थातच इथे सहज समजण्यासारखी गोष्ट आहे की इंद्रियांचं कार्य हे भासमान आहे. इंद्रिय हे कल्पना निर्माण करत असतं. पहा, सगळ्याच इंद्रिय कल्पना निर्माण करत असतात आणि त्याच्यामध्ये त्याच्या इंद्रियाच्या त्या खेळामध्ये, मनाच्या त्या खेळामध्ये न पडणं हे बुद्धिवानाचं लक्षण नाही का? आहे. तशा प्रकारे बुद्धी प्रज्ञा प्रतिष्ठित व्हावी हा आशीर्वाद भगवंत या ठिकाणी देतात. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध काय आहे? भगवंताला शरण जाण्याने तर इंद्रिये वश होऊन रसबुद्धी निवृत्त होईलच, परंतु भगवंताला शरण न गेल्यास काय होते याविषयी पुढील दोन श्लोकात सांगतात. जाऊया पुढच्या भागाकडे. ओम परमात्मने नमः.